श्री स्वामी समर्थ ताईंनो, तर पहिले तर गुढीपाडव्याच्या अगदी मनापासून शुभेच्छा तुम्हाला. तर यावर्षी सण जो आहे तो प्रवासामधने जाण मध्ये जाणार आहे. तर आहे ना, झालं असं की आता व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी पाडव्या दिवशी कुठं चालले, नेमकी माझं नवीन वर्ष मी कुठनं सुरुवात करते. तर व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा. खूप वर्षापासून इच्छा होती मनामध्ये, खूप दिवसापासून इच्छा होती मनामध्ये, फायनली तो दिवस आलेला आहे बरं का. मनातली इच्छा स्वामींनी ऐकली आणि खरंच ती पूर्ण पण केली बघा. तर ह्या दोन हजार पंचवीस जे आहे तर ते माझ्यासाठी खूप छान लागलं बघा, कारण की खूप दिवसाची मनातली इच्छाही तो पूर्ण व्हायला चालली आहे. तर लवकरच ती काय इच्छा आहे ते तुम्हाला कळेल, पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, म्हणजे इतरांनासुद्धा माझे व्हिडिओ दिसते बघा आणि इतरांना सुद्धा सुद्धा माझ्या व्हिडिओमधनं थोडीफार का होईना माहिती मिळते. माझा व्हिडिओमधनं तोच उद्देश असतो की जेणेकरून थोडीफार का होईना, काही का होईना माझ्याकडनं थोडंसं माझ्या व्हिडिओमधनं शिकायला भेटलं पाहिजे. तर व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा. नमस्ते ताईंनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? होप मस्तच असताल. मी पण छान आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हॅशटॅग Single mother जिवनशैली. तर खूप दिवसांनी ना मिनी मिनी ब्लॉग टाकते माझ्या चॅनलला. तर आज खूप दिवसांनी चॅनलवर ब्लॉग येणार आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक पण करत जा. एरवी पण तुम्ही जे मी मिनी ब्लॉग टाकते त्याला छान असा लाईक करता, आवडीने पाहता. पण माझं यूट्यूबला म्हणजे यूट्यूबला सॉरी माझं हमेशा मला व्हिडिओ टाकण्याच्या वेळेस माझं असतं आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये पण माझ्या बोललेले आहे की माझ्या व्हिडिओमधनं कोणीतरी काहीतरी थोडंफार का होईना शिकलं पाहिजे, माझ्या व्हिडिओमधनं कोणाला तरी काहीतरी थोडासा फायदा झाला पाहिजे, जेणेकरून मला चांगलं वाटेल. तर खूप छान मुद्द्यावर व्हिडिओ आहे आजचा. छान वाटतंय खूप दिवसांनी. जसं की तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितलेच आहेत की खूप उतार चढाव खूप काही काही बघितले गेले, अजून बी चालूच आहे, पुढं बी घडणारच आहे. तर ते कंटिन्यू चालणार आहे आयुष्यामध्ये. आता आहे म्हणल्यावर ते कंटिन्यू चालणार, ते सोडून जमणारही नाही आणि त्या गोष्टी टाळूनही जमणार नाही. टाळल्या तर त्या समोर येणारच आहे आणि सोडल्या तर कोणाच्या भरोश्यावर सोडायच्या त्या गोष्टी, असं आहे. त्यासाठी सगळ्या गोष्टी करून ही गोष्ट आज सक्सेस होती. इच्छा असते ना आपल्या मनामध्ये की हा मला ही वस्तू घ्यायची, मी खूप दिवसापासून वाट बघते, मला तिथं जायचं आहे, मी खूप दिवसापासून वाट बघते. मी पण अक्कलकोटला जायची वाट बघायची. तुम्हाला एक सांगते माझ्या मनातली गोष्ट, ज्यावेळेस मी मागच्या मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा बोललेली बघा, मी ज्यावेळेस स्वामी सेवेमध्ये आले तर मला जास्त काही मालूमात नव्हती, पण जसं करत गेले, जसं बघत गेले, यूट्यूबला सर्च करत गेले, जसं की केंद्रात पण बघत गेले, तर मला बऱ्याचशा गोष्टी कळायला लागल्या आणि समजायला सुद्धा लागल्या बघा. स्वामींवर माझा विश्वास इतकं झाले माझं स्वामींबद्दल की मला बऱ्याच अडचणीमधनं बाहेर आणले, बऱ्याचशा गोष्टीमधनं बाहेर काढले, बरेच आपल्यांचे खरे चेहरे दाखवले, लोक कोण आहे, सख्खे कोण आहे, परके कोण आहे, हे सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडून गेल्या आणि हे सगळं स्वामींनी केलं.
तर स्वामींवर अटूट माझा विश्वास आहे, प्रचंड माझा विश्वास आहे. जे करतील ते चांगलंच करतील आणि जे होईल ते पण चांगल्यासाठीच होईल. काय तर माझ्या मनातली गोष्ट हा ती सांगायची राहिली की मी ज्या वेळेस स्वामी सेवेमध्ये आलते ना, वर्ष दीड वर्षानंतर मी गुरुवारचा विचार केला. त्यानंतर स्वामींची मूर्ती आणून घरामध्ये त्याची पूजा करून करायची रोज, किंवा जे असतं स्वामींची सेवा रोजची रोज ती करायची, रोजचा नैवेद्य दाखवायचा. मी विचार करायची तो, पण मी काय विचार करायची की नाही, ज्यावेळेस मी अक्कलकोटला जाईल, अक्कलकोटून दर्शन घेईन, स्वामींची तिथून मूर्ती आणून तिथून पुढं मी या दोन गोष्टी करेन. मी बऱ्याच वेळेस मूर्ती घ्यायला गेले पण माझी इच्छा झाली नाही घ्यायची, मी घेतली नाही, मी तिथनं वापस आले. केंद्रातही बघितल्या आणि बाहेरही बघितल्या, तर मला काही आवडल्या नाही तिथं. आणि गुरुवार करायचे, माझ्या बहिणीने गुरुवार केले, म्हणजे आधी मी स्वामी सेवेमध्ये आले, त्यानंतर माझं बघून माझी बहीण स्वामी सेवेमध्ये आली. तर त्यावेळेस मी असा विचार केला होता की मी मूर्ती आणन तर स्वामींच्या अक्कलकोटमधनंच आणन आणि गुरुवार करेन तर स्वामींचं त्यातनं आल्यावरनंच करेन. तर खरंच प्रत्यक्षात ते उतरले, प्रत्यक्षात मी अक्कलकोटला चालले. वाटत नाही, अजून बी विश्वास बसत नाही या गोष्टींचा, पण खरंच मी अक्कलकोटला चालले. खूप वर्षांनी बहिणीचा आणि माझा प्लॅन असायचा. एक तर पैसे असायचे, पैसे असले तर वेळ नसायचा, वेळ असला तर काही ना काही अडचण येऊन टिकायची, म्हणजे शक्यच होत नव्हतं जाणं अक्कलकोटला, काही ना काही कारण यायचं. ते म्हणतात ना की स्वामी जो जोपर्यंत आपल्याला बोलवत नाही तोपर्यंत आपण जात नाही. खरंच तसं आहे, स्वामी जोपर्यंत आपल्याला बोलवत नाही तोपर्यंत आपण जात नाही. ह्यावेळेस खरंच स्वामींनी मला बोलवलं. मला तर यकीन म्हणजे शक्यसुद्धा वाटत नाही की मी खरंच अक्कलकोटला जाणार आहे आणि प्रत्यक्ष स्वामींचं दर्शन घेणार आहे. तर मग अक्कलकोटचे काय केलं ना, पहिले तिकीट बुकिंग केले. जसं की मी तुमच्यासोबत आहे ना व्हिडिओ शेअर करेनच पुढं, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता तिकीट बुकिंग केले, आम्ही रेल्वेने जाणार आहे बघा. मुंबईमधनं मुंबईहून आम्ही अक्कलकोटला जाणार आहे. ट्रॅव्हल्सचे तिकीट बघितले होते, ते बजेटमध्ये नव्हते बघा, कारण की सगळ्या गोष्टी बजेटमध्ये करायच्या. अक्कलकोटला जायचं आहे, दर्शन तर घ्यायचं आहे, सगळ्या गोष्टी तर करायच्या आहे, पण थोडीशी पैशांची तर आहे ना खुश खूप आहे मी अक्कलकोटला जाणार आहे म्हणून. कोण कुठं जातं खुश होतं, कोण कुठं जातं खुश होतं, पण मी तर अक्कलकोटला चालले म्हणून खूप जास्त खुश आहे. तर निघणार कधी आहे, पोहोचणार कधी आहे, वापस येणार कधी आहे, तर हे सगळं मी आता तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण की सोशल मीडियावर तुम्हाला माहिती आहे सगळ्याच गोष्टी शेअर करणं योग्य नाही आहे आणि सगळ्याच गोष्टी सांगणंसुद्धा योग्य नाही. तर एकतीस तारखेला स्वामी महाराज प्रगट दिन आहे. तर कोणी कोणी काय संकल्प केला असेल किंवा सारामृतचं पठण केलं असेल किंवा नसेल केलं तरी पण अजून वेळ करू शकता तुम्ही, एक दोन तीन जेवढे अध्याय तुमच्याकडनं होईल. असं नाही का नियमून की तुम्ही एवढेच केले पाहिजे तेवढेच केले पाहिजे, कारण की यूट्यूबवर बऱ्याच काही स्वामी समर्थांचं सांगताना त्यांचे व्हिडिओ ऐकत जा आणि त्या गोष्टी फॉलो करत जा, नक्कीच स्वामींची प्राप्ती होईल. नक्की अकरा दिवसात जे सारामृत असतं त्याचं माझा शेवटचं लास्टचा दिवस होता, ते पठण मी केलेलं आहे. आता कोणी सात दिवस करतं, कोणी बावन्न दिवस करतं वाटतं, कोणी अकरा दिवस करतं. तर मी अकरा दिवस केलं, माझा आजचा लास्ट दिवस आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जसं की उद्या येईल.
अकरा दिवसाचं माझं होता, आजचा माझा शेवटचा दिवस होता. एक तुम्हाला मी सांगते, मी ना संकल्प वगैरे काही केला नव्हता, म्हणजे मठात गेले नव्हते किंवा नारळ खडीसाखर जे असतो आपला संकल्प ते मी केला नव्हता. मी घरच्या घरीच आपलं मला एक करायचं म्हणून करते. आणि माझं एरवी पण असं पण राहिलेलं आहे बघा माझं, मी स्वामींकडे ना कोणती गोष्ट कधी काही मागायचा प्रयत्न नाही केलेला आहे. हां, मी हे नक्की मागितलेलं आहे की मी ज्या कंडिशनमध्ये आहे, जो त्रास सध्या मला आहे, ज्या परिस्थितीमध्ये मी ज्या आहे त्याच्यातून मला निघायला बळ द्या, त्याच्यातनं मला सावरायला वेळ द्या, त्याच्यातून मला निघायला हिंमत द्या, जेणेकरून मी काही गलत पाऊल नको उचलायला त्या परिस्थितीमधनं. आणि खरंच तसं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट मागितलेली की फक्त मुलांना सुखी ठेवा, माझे जेवढे आजूबाजूचे तेवढे सगळ्यांना सुखी ठेवा, कोणाला काही टेन्शन नको, कोणाला काही दुःख नको, त्रास नको. बाकी पैसा पाणी धन दौलत प्रॉपर्टी ते कमवायचं तर आपल्या हातात आहे काय, ते तर म्हणजे असं नाही की स्वामींपुढं मागत मागायचं की माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या मग मी ते करेन, माझी ती इच्छा पूर्ण होऊ द्या मग मी ते करेन, असं मला तर नाही वाटत मी कधी केले. पण मी मागितलेलं आहे. पण काय मागितलेलं आहे की माझं आयुष्य आहे ना, जे मी त्रास सहन करायला सहन केलेलं आहे आतापर्यंत, जे मी टेन्शन घेते सतत माझ्या आयुष्यात मागं काय घडून गेलेलं आहे, जसं की मी आज म्हणजे म खूप दिवस झाले बघा, किती एकोणावीस वीस वर्ष झाले असं संसार एकटीने करते, दोन्ही मुलं घेऊन एकटीने संसार करते मी. तर एकटीने संसार करणं म्हणल्यावर आणि एकटीने एवढ्या गोष्टी जर केल्या तर मनस्थिती ही ठिकाणावर राहत नाही, कोणाचीही राहणार नाही. आज एक पुरुष जरी असला ना, एक सांग सांगते मी तुम्हाला, एक पुरुष जरी असला ना, त्याची जरी बायको मेली ना तर ते लगेच दुसरं लग्न करण्याचा प्रयत्न करेन आणि मुलांचं जे सांभाळून ते सांभाळून किंवा नाही सांभाळून किंवा सोडूनही दे पुरुषांचं. पण महिलांचं तसं नसतं. जरी आपल्या नवऱ्याने जरी सोडून दिलं किंवा घरचे काही प्रॉब्लेम जरी असला किंवा आपण होऊन सोडून दिलं, पण आपण मुलं कधीही सोडत नाही. कोणाच्या भरोश्यावर मुलं सोडणार? आणि आईची माया ती आईची माया असते. तर सगळेच पुरुष सारखे असं म्हणत नाही मी, उगाच इथं काही पण का सगळेच जण सारखे नसतात, पण माझ्या बाबतीत तसं झालेलं आहे. तर मग आता एकटीने एवढं जर वढायचं म्हणलं, मुलांचं शिक्षण आहे, मुलांची शाळा आहे, कॉलेज आहे, मुलांचं बाहेर फिरणं आहे, त्यांचा दवाखाना, त्यांचा कपडे, त्यांचे ट्युशन, काय राहत नाही तुम्ही सांगा. म्हणजे जिथं नवरा बायको मिळून संसार करता का तिथं सुद्धा कमी पडता. आज मी एकटी एवढं सगळं करत आले, एवढे लहानचे मोठे मुलं करत आले, सगळ्या गोष्टी बघितल्या. आज मुलगा हाताखाली आला, त्याचंही काही टेन्शन राहिलेलं नाही आहे. फक्त मुलांना चांगले वळणं, चांगले वळण, कोणाची खोटं बोलून पैसा कमवायचा नाही किंवा चोरून कोणाचं कधी काही नाही, माझ संकल्पच राहतो. दुसरं, आता मी तिकडनं आल्यावर गुरुवार करणार आहे, माझी दुसरी पण इच्छा पूर्ण झाली. जसं की मी तिथं जाऊनच मूर्ती येताना तर मी घेऊन येणार आहे स्वामींना माझ्या घरी, पण आल्यावर मी नक्कीच गुरुवार करणार आहे आणि ते सुद्धा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इथं बहिणीच्या घरी कसं होतं ना, कोणाला व्हिडिओमध्ये आवडतं येणं किंवा कोणाला नाही आवडत किंवा लेकरांना पटतं किंवा नाही पटत, आपण कोणावर जोर जबरदस्ती करू शकत नाही ना आपल्या व्हिडिओमध्ये यायला, किंवा आपण जे करतो त्याच्यात तुम्ही पण या आमच्या, नाही ना. त्यासाठी मी काय करते ना, माझे माझे मिनी ब्लॉग बनवून घेते आणि तुमच्यासोबत शेअर करते, ते पण बघता तुम्ही छानपैकी लाईक करता. तर मग आहे ना, आता काय करेन मी तिकडनं आले ना गुरुवार करायला, अकरा गुरुवार करायला चालू करेन. जसं की एका व्हिडिओमध्ये बघितलं पण तुम्ही, माझं घर होतंच आहे बघा.
पण अजून बी मनात धाकधुकी की पुढच्या पैशांचं कसं काय. पण ठीक आहे, असं बघू, स्वामी तर आहेतच. जसं मी तुम्हाला म्हणले, जे करतील ते स्वामी योग्यच करतील. आता एवढं जर स्वामींनी माझ्याकडून करून घेतलं तर अजून पण करून घेतील स्वामी, ठीक आहे ना. तर तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटेन मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन म्हणजे पुढच्याच व्हिडिओमध्ये भेटेन मी तुम्हाला. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.